कधी कधी काही चेहरे आपल्याला फक्त आनंद देण्यासाठीच या जगात आलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर असतं एक निरागस हास्य आणि त्यांच्या डोळ्यांत असते आत्मविश्वासाची चमक. हो, आज आपण बोलतोय अशाच एका कलाकारिणीबद्दल, महाराष्ट्राची हास्य जत्रा गाजवणारी, लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारी, आपलीच shivali Parab. एक मध्यमवर्गीय घरातून आलेली ही साधी मुलगी आज मराठी मनोरंजन विश्वात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करतीये. पण या यशामागे आहे संघर्ष, चिकाटी आणि एक न थांबणारी जिद्द. चला तर मग जाणून घेऊया शिवालीचा प्रवास, बालपणापासून ते हास्य जत्रेच्या मंचापर्यंतचा. shivali Parabचा जन्म साधारण 10 मे किंवा काही स्रोतानुसार 12 मे रोजी झाला. ती सांगली किंवा सावंतवाडी परिसरातील आहे. छोटं गाव, पण मोठी स्वप्न असलेली मुलगी. घरात साधेपणा, संस्कार आणि शिक्षणाला महत्त्व. वडील सरकारी नोकरीत, आई गृहिणी, पण दोघांनाही मुलीच्या कलेवर अपार विश्वास होता. लहानपणापासूनच शिवालीचा स्वभाव वेगळा. ती नेहमी कार्यक्रमात भाग घ्यायची. कधी नाटक, कधी नृत्य, कधी विनोदी कविता. ती कुठेही गेली तरी वातावरण हसवायची. आई म्हणायची, ही मुलगी एक दिवस मोठं काहीतरी करणारच. आणि ते खरंच झालं.
शाळेत असताना शिवालीला एक गोष्ट आवडायची, लोकांना हसवणं. ती म्हणते, जेव्हा लोक माझ्या जोकवर हसतात तेव्हा मला वाटतं मी काहीतरी चांगलं केलं. याच छोट्या आवडीने पुढे तिच्या आयुष्याची दिशा ठरवली. शाळेत असताना शिवालीला एक गोष्ट आवडायची, लोकांना हसवणं. ती म्हणते, जेव्हा लोक माझ्या जोकवर हसतात तेव्हा मला वाटतं मी काहीतरी चांगलं केलं. याच छोट्या आवडीने पुढे तिच्या आयुष्याची दिशा ठरवली.
2019मध्ये आलेल्या व्हॉट्सअप लव्ह या मराठी चित्रपटातून शिवाली पहिल्यांदा मोठ्या पडद्यावर झळकली. हा चित्रपट छोटा होता, पण तिच्या अभिनयाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर ती प्रेमप्रथा धुमशानसारख्या प्रोजेक्ट्समध्ये झळकली. वेब सिरीज आणि म्युझिक व्हिडिओंमधून तिने आपला अभिनय अधिक पक्का केला. मसोली थुंपेवाली, पायल वाजे असे तिचे गाणी लोकप्रिय झाली. लोक म्हणू लागले, ही मुलगी काहीतरी वेगळंच आहे.
पण शिवालीसाठी खरी ओळख येणार होती एका हास्याने भरलेल्या मंचावर. सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो म्हणजे मराठी प्रेक्षकांच्या हास्याचा खजिना. या शोमध्ये जेव्हा शिवालीने प्रवेश केला, तेव्हा प्रेक्षकांनी तिला त्वरित आपलंसं केलं. तिचं अवली कोहली हे पात्र, तिची संवादफेक, तिचं टायमिंग सगळं परफेक्ट. ती जेव्हा मंचावर येते तेव्हा सगळे तिच्याकडे लक्ष देतात. अनेक स्किट्समध्ये ती नायिका असते, कधी शाळकरी मुलगी, कधी प्रेमात पडलेली तरुणी.
शिवाली आज केवळ टेलिव्हिजनपुरती मर्यादित नाही, ती इन्स्टाग्रामवर प्रचंड लोकप्रिय आहे.
@ParabShivali या नावाने ती नियमित पोस्ट करते. Funny reels, dance videos, behind the scenes moments. तिच्या फॉलोअर्सची संख्या लाखोंमध्ये आहे. ती नेहमी चाहत्यांशी संवाद साधते. कधी तिच्या घराचा डेकॉर दाखव.
प्रसिद्धी मिळवणं सोपं आहे, पण ती टिकवणं कठीण. शिवालीने हे दोन्ही साध्य केले आहे. कधी वेळ आली की तिच्यावर टीका झाली, कधी सोशल मीडियावर अफवा पसरल्या, पण ती हसत म्हणाली, लोक बोलतायत म्हणजे आपण काहीतरी करत आहोत. तिचा आत्मविश्वास आणि विनम्रता हेच तिचं बलस्थान आहे.
आज shivali Parab अनेक नवीन प्रोजेक्ट्सवर काम करत आहे. नवीन मराठी चित्रपट, काही वेब सिरीज आणि सोशल मीडिया कॅम्पेनसाठी ती व्यस्त आहे. ती म्हणते, माझं स्वप्न आहे एक दिवस स्वतःचा चित्रपट निर्माण करायचा. एका छोट्या गावातून आलेली ही मुलगी आज लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवते. shivali Parabचं आयुष्य आपल्याला शिकवून जातं की स्वप्न कितीही मोठी असली तरी त्यांना पूर्ण करण्यासाठी मन स्वच्छ असावं लागतं. ती सिद्ध करते, हास्य हे फक्त मनोरंजन नाही. जर तुम्हालाही shivali Parabचा प्रवास आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, आपली आवडती अवनी कोहली.